सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक रवी भैया ढोणे यांच्या माध्यमातून उद्या दिनांक एकोणतीस मार्च रोजी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले आहे. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी हा उपक्रम राबवण्यात येत असून हे पाचवे वर्ष असून खास महिलांसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. तरी उद्या देखील या कार्यक्रमासाठी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रवी भैया ढोणे यांनी केले आहे.
नियोजन काय केलं?
आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबादप्रमाणे माझ्या प्रभाग एकोणीसमध्ये ढोणे कॉलनी येथे आपण एकोणतीस तारखेला म्हणजे बाबाराजेंच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी नेहमी एक समाजोपयोगी कार्यक्रम आपण घेत असतो. त्यामध्ये महिलांसाठी खास लकी ड्रॉचं नियोजन असतं. त्यात मोठी अशी गिफ्ट असतात, नेकलेस असेल, फ्रीज असेल, कूलर असेल, टी व्ही असेल, सातशे सत्याहत्तर साड्या आहेत, अकरा पैठणी आहेत, अशी अनेक लाखोची बक्षिसं आहेत की ह्या फक्त ह्या माता भगिनींसाठीच आपण हे नियोजन दरवर्षी करत असतो. आणि महाराजांनीच आपल्याला सांगितले की वाढदिवसाला इतर काही कार्यक्रम घेण्यापेक्षा लोकउपयोगी कार्यक्रम घ्या की ज्या वस्तूपासून लोकांना समाजात उपयोग व्हावा आणि एक वाढदिवसाचं औचित्य आणि निमित्त असतं, म्हणून आपण तो चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम घेत असतो. उद्या एकोणतीस मार्चला संध्याकाळी पाच ते दहा वाजेस्तोपर्यंत हा कार्यक्रम ढोणे कॉलनी येथे आहे. सर्व माता भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा ही सर्वांना मी विनंती करतो आणि कार्यक्रमाला यावं. आपल्या नेत्याचा वाढदिवस आहे. आज महाराज साहेब राज्याचे बांधकाम मंत्री आहेत. महाराज साहेबांनी अनेक विकास कामे आमदार असताना आपल्या भागात केली, जा सातारा जावलीत केली. त्याचीच पोचपावती म्हणून आज भाजप सरकारनं महाराजांना बांधकाम मंत्रिपद दिले आणि बाबांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं काम चाललंय हे आपण सर्वजण बघतो. आज आपल्या नेत्याचा देवाचा वाढदिवस आहे. हा उत्सव अशी अतिशय आनंदाने आपण सर्व मिळून साजरा करूया. तरी सर्व माता भगिनींना विनंती आहे की उद्या संध्याकाळी एकोणतीस तारखेला पाच ते दहा ह्या वेळेत सर्वसाधारण पाच ते सात ही चिठ्ठी टाकायची वेळ आहे लकी ड्रॉची आणि दहा वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालेल. तर सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. Thank you. आणि महाराज साहेबांना माझ्या कुटुंबियाकडून व सर्व परिवाराकडून, मित्रपरिवाराकडून, सर्व वार्डातील सर्व सातारकरांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
भव्य दिव्य लकी ड्रॉ, भव्य दिव्य लकी ड्रॉ, भव्य दिव्य लकी ड्रॉ. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य लकी ड्रॉ. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगरसेवक रवींद्र भैय्या ढोणे मित्र समूह आणि ढोणे परिवार. भव्य दिव्य लकी ड्रॉ. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त खास महिलांसाठी भव्य दिव्य लकी ड्रॉ. हा लकी ड्रॉ अठरा वर्षावरील महिलांसाठी आहे. लक्षात घ्या, हा लकी ड्रॉ फक्त अठरा वर्षांपुढील महिलांसाठी आहे. लकी ड्रॉ एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ ढोणे कॉलनी, सातारा. लकी ड्रॉची चिठ्ठी टाकण्याची वेळ सायंकाळी पाच ते सात वाजेपर्यंत. भव्य दिव्य लकी ड्रॉ. या लकी ड्रॉमध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पंच्याहत्तर हजार रुपयांचा सुवर्ण नेकलेस, द्वितीय क्रमांक सुवर्ण कर्णफुले, तृतीय क्रमांक फ्रीज, चतुर्थ क्रमांक L E D T V, पाचवा क्रमांक वॉशिंग मशीन, सहावा क्रमांक आटा चक्की, सातवा क्रमांक मोबाईल, आठवा क्रमांक वॉटर प्युरिफायर, नववा क्रमांक सुवर्ण नथ, दहावा क्रमांक गॅस शेगडी, अकरावा क्रमांक मिक्सर, बारावा क्रमांक कुकर, तेरावा क्रमांक स्मार्ट वॉच, चौदावा क्रमांक इयरबड्स, पंधरावा क्रमांक इस्त्री, त्याचबरोबरीने अकरा पैठणी आणि सातशे सत्याहत्तर साड्या या लकी ड्रॉमध्ये जिंकण्याची सुवर्णसंधी. लकी ड्रॉचे वर्ष पाचवे. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त खास अठरा वर्षावरील महिलांसाठी भव्य दिव्य लकी ड्रॉ एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता. स्थळ ढोणे कॉलनी, सातारा. लकी ड्रॉ फक्त अठरा वर्षांपुढील महिलांसाठी आहे. लकी ड्रॉची चिठ्ठी टाकण्याची वेळ सायंकाळी पाच ते सात वाजेपर्यंत. लकी ड्रॉचे आयोजक नगरसेवक श्री रवींद्र भैय्या ढोणे मित्रसमूह आणि ढोणे परिवार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.